ते नाव, अरे मी तुम्हाला एक शब्द वापरायला तुमच्या लक्षात नाही आला, तुम्ही मागं होता, पुढच्या तोंडात त्यांना माहिती आहे. FIR तो पण व्यवस्थित झालाय. आता थोडस काय याच्यात आता कोणती मागणी होती?
याची मागण्या दिलेल्या जे SP साहेबांना दिलेत निवेदन, समजा हे 24 घंटे तिथून पुढे बी त्या आरोपींना नाही अटक केलं, महाजन साहेबांना नाही निलंबित केलं, तर गावकऱ्याच्या वतीने आम्ही सगळं गाव आम्ही SP साहेबाच्या दारात जाऊन तिथं घरी बसू शकतो, नाही तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसू शकतो. हे पुंडलिक बापू खांडे येतात, इथं साक्षीदार आहेत, आम्ही तिथं येऊन सगळ्याच्या साक्षीने येऊन तिथं बसू शकतो.
काय दोन हे बघा, ज्या दिवशी त्या मी सरळच सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी आपल्याला सगळ्यांना वाटत, हे बघा मी काय सरकार नाहीये, तुम्ही पण सरकार नाहीये, तुम्ही पण नाही.
तुम्ही नाही सर,
ज्या दिवशी आपल्याला वाटत ना आपली फसवणूक झाली, खोटं केलंय, अख्खा बीड जिल्हा तिथं जाऊ.
बस ओके,
टाळ्या वाजायला काय होतंय?
टाळ्या वाजू नका.
अरे आपल्याला इतकं दुःख झालंय, त्याच्यात काय, मी 24 तास लढत, मी कंटिन्यू तुमच्या सोबत राहील. जिथं जिथं फसवणूक झाली, जर आपली CIDत फसवणूक झाली, आपली सरकारी वकिलात झाली, आपले आरोपी पकडण्यात झाली, आपले निलंबित करण्यात झाली, पुन्हा ताकद लावू, प्रचंड मोठं आंदोलन उभा करू.
आरोपीला सजा कधी होणार?
किती तासामध्ये तुम्ही अटक करणार आहेत आरोपीला?
तपास कोणाकडे काय काय सांगत नाही ते.
तासामध्ये सांगा, तासामध्ये, दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये, 1
तपास कोणाकडे?
DYSP Meena
दिवसामध्ये.
मीना साहेबाकडे तपास.
साहेबाकडे तपास. DYSP Meena साहेब.
दादा त्यांच्याकडून वेळ मागून घ्या. दादा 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 रात्री कनी त्यांनी आमच्याकडून कसा वेळ मागून घेतला, आम्हाला वेळ द्या.
हा, तासामध्ये सांगा आम्हाला.
एक मिनिट, एक मिनिट दादा, मला वेळ द्या म्हणले. आम्ही सगळ्यांना 9 वाजता वेळ दिला, बरोबर? आता आम्ही तुम्हाला वेळ देतात 3 दिवस सांगा, 4 दिवस सांगा, नाही तर 8 दिवस सांगा.
किती दिवसात अटक होईल साहेब तिथं अंदाजे?
8 दिवस होत नसेल तर आम्ही डबल 8 दिवस बसणार.
48 तास सांगा.
ऐका रे,
थांबा, ए थांबा, ती चर्चा थांबा.
त्यांचं असं म्हणणं आहे की 6 तासात सुद्धा पथकं रवाना झाली, 6 तासात आरोपी पकडतील. आता 2-3 दिवस तो लागते, पण त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही.
दादा दादा आता कधी म्हणले, कधी म्हणले? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कधी म्हणले दादा?
आरोपी
आता म्हणले बरोबर. काल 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 9 वाजता रात्री.
आरोपी पकडण्यासाठी
शांत राहा, थोडा शांत राहा.
भैया, 2 मिनिट.
सकाळी 8 पथक गेलेत म्हणले आणि आता तुम्ही 2 पथक गेलेत म्हणले.
आरोपीसाठी तपासातल्या सगळ्या गोष्टी इथं मी नाही उघड करू शकत. पुरेपूर प्रयत्न चालू आहे आरोपीसाठी, कोणालाही सोडलं जाणार नाही. तपासातल्या सगळ्या बाबी मी काही इथं सांगणार नाही. चार पाच फिर्यादी, तुम्ही चार पाच जण कोण पोलीस स्टेशनला आले तर त्यांना आम्ही सांगू शकू, पण जाहीररित्या मी नाही सांगणार. त्याचं मला कायद्याने बंधन आहे, माझ्या ड्युटीचं मला बंधन आहे. चार पाच जण आले तर मी त्यांना सांगू शकू पोलीस स्टेशनला, सर्व डिटेल सांगू.
वेळोवेळी तुम्ही पण माहिती घेत जा सगळेजण, पोलीस स्टेशनला जाऊन हे करून.
दादा, हे सगळं तुमच्या तोंडून, आम्ही तुमच्याबरोबर बोला नाही पाहिजे, पण हे सगळं तुमच्या तोंडून ऐकण्यापेक्षा सगळं SP साहेबांनी राज तुमच्यासारखं सगळं वाचून दाखवू द्या, आरोपीचे नावं सांगू द्या, तुम्ही म्हणता तो निर्णय मान्य राहील.
ऐका ना, आरोपी ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
आता नाही बदलला नसतो, ऑनलाईन FIR असतो.
ऑनलाईन काही गोष्टी काय ऐका ना, हा,
आरोपीचे नाव नसते जमत रे तपासात.
तुम्हाला जे पाहिजे ते झालंय, फक्त त्याचं बोलता येत नाही.
तुम्हाला तुम्हाला ज्याला ज्याला
किती वेळा त्यांना अटक केलं? केलं का नाही अटक तुम्हाला?
दादा, हे जे तुमचे
अटक करायला काय प्रॉब्लेम आहे?
एकदा बोलून घ्या सगळं.
किती वेळा अटक केलं साहेब? SP साहेब, किती वेळा तुम्ही अटक केलं बापूला?
अरे ही कुत्री आहेत नुसते.
शांत राहा रे, शांत राहा. शांत राहा. काय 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 बोलू नका, काय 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 बोलू नका.
अरे असं नाही ना, त्यांनी बी आपल्याला मदत केली ना, जाऊ दे, आपल्याला दुःख आहे मान्य आहे.
आपण
पण त्यांनी आपल्याला मदत केली, आता असं नको ना.
खाली बसा हो.
आपण सगळ्या ज्या त्यांच्या समोर मागण्या मांडल्या.
2 दिवस झालं जाग येत नाही.
काय नाही, मी हे बघा, जे SP साहेबांनी सांगितलंय, चर्चा केली, तीच मी तुमच्याशी शेअर केली. मी काय माझ्या मनचं काय बोललेलं नाही. माझं तर एवढंच म्हणणं आहे, जर कदाचित कुठं आपल्याला एखाद्या याच्यात धोका बसला, तुम्ही आणि मी आपण लढणाऱ्या लोकांत लढून पुन्हा न्याय घेऊ. आपण त्या कुटुंबाच्या पाठीशी ठाम उभा राहू. सगळेजण न्यायासाठी लढू. काय काय केलंय, कसं केलंय तुम्ही, हे तुमच्या गावातलं काय नाव आहे तुमचं? हं? बबलू देशमुख. ज्यांना ज्यांना प्रश्न आहेत त्यांना विचारा. तुमचं नाव काय? शिरीष देशमुख. तुमचे ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना विचारा. या दोघांनी, तुमचं नाव काय? संजीवनी देशमुख. या तीन लोकांना विचारल्याशिवाय काही झालेलं नाही. तुमचे सगळे प्रश्न उत्तर आहेत तिघाकडे. ते आता जाहीर काही सांगता येणार नाही.
इकडे मी ते भैयाने विचारलं होतं, तुमच्या सुद्धा प्रश्न उत्तर तिघाकडे. हे तिघं हा म्हणल्याशिवाय इथं हा ठरलेला नाही. लक्षात आलं की मी काय बोललोय? की तुमचे जेवढे प्रश्न आहेत त्या सगळ्याचे उत्तर मी हे 2 घंट्यात सगळं कव्हर केले. ते आल्यापासून यांना विचारा तुम्ही काय राहिले, काय केले. हे हो म्हणल्याशिवाय नाही. हे म्हणले ना हे बरोबर नाही, किती छाट मारली. बघा, मी तुम्हाला काय सांगतोय, हे तिघ आणखीन एक हेराव त्यांच्यात मला चेहरा ध्यानात येणार देऊ. असे चौघ जण येते. हे जर म्हणले हे बरोबर नाही तर तिथं छाट मारलेली. पुन्हा दुसरं लिहिलंय. प्रत्येक जागा तसं केलंय. म्हणजे हे चौघ तर मी द्या सोडून, आता आता मला सोडून द्या. हे तर गावाला फसवते का तिघ? नाही नाही, पण मी जे त्यांचे जसं जसं म्हणते तसं तसं सगळं हे झालंय. फक्त आता निलंबनासाठी इथून गेले की 10 वाजेपर्यंत ते करायला लागले, 9च म्हणले, आपण 11 वाजेपर्यंत 12 वाजता देते, सकाळी सकाळी निलंबित करते. काय एवढं काय करा? हा. जिथं धोका होईल तिथं मी म्हणतो, बाबा हो, मी तुमचा भाऊ आहे, माझा भाऊ भावाचा खून झालाय, मी लढू लागल ना. मी थोडं सरकार आहे म्हणून एक मिनिटात सहित काही करीन, मी लढू लागन तुमच्याशी, पण त्या देहाशी विटंबना नको. 24 घंटे उलटून गेले तरी, 24 घंटे उलटून गेले. कुटुंबावर काय बीतली असेल त्या, जीवचा जीव पण गेला आणि पुन्हा वरून सरकार पण छळ करतंय ते आपल्या देहाचे, आपल्या भावाचे. आरोपी सापडतील, नाही सापडले तर आपल्याला सापडते, त्यांना नाही सापडले. काहीतरी होईल. आपण एक कडवट येत राहू, कट्टर कडवट येत आपण सुद्धा. हो, जिथं जिथं आपला भाऊ संकटात सापडन ना, तिथं तिथं आपण सुद्धा पुढं होऊ, त्याला नाविलाज आहे. मग जिथं कायदा कमी पडन तिथं मराठा पुढं होईल. काय करणार?
निलंबन कसं करणार तुम्ही? 2 महिन्यासाठी करणार आहे, 3 महिने का परमनंट निलंबन आहे? कसं निलंबन आहे?
अरे पुढे गेलं तर आता बोट याला जाणार का कुठं यार पुढं?
निलंबन.
आणि तो पुढे गेला मग बोट याला तरी पुढे घ्यायचं.
तेव्हा का आपल्या ज्या मागण्या होत्या
यांच्या म्हणण्यानं केल्यात म्हणतोय मी, नाही केल्या.
साधारणतः 3 दिवसाचा गॅप आहे. महाजन साहेबाची बदली असेल किंवा सीआयडीची नेमणूक असेल किंवा आरोपीला यांना 3 दिवसाचा वेळ मागितलाय.
भयंकर दुःख आहे.
3 दिवसात जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या, त्यावेळेस पुन्हा वरून देवाला तरी आपण उठायचं नाही. आपल्यापाशी सगळ्यात मोठा हत्यार आहे दादा, आपल्यासाठी कवा बी तयार येतं. 3 दिवसाचा फक्त त्यांना आपण अवधी देऊ. 3 दिवसात आपल्या ज्या मागण्या आहेत त्या 100% म्हणजे आपल्याला रायटिंग किंवा आरोपी जेलमध्ये असतील. 3 दिवसात नाही झालं, आपण इथं समोर बसू, दादा आपल्यापाशी बसलेले असतील.
आरोपी घटत नाही धरला 3 दिवसात.
अहो नाही, पुन्हा बसू ना आपण. मग काय आता काय करायचं मग?
अरे मृत्यूदेह देतो का?
काय झालं?
मला ऐकायला नाही आलं. काय झालं? मला असं वाटतं की आपण हे बघा, आता शेवट सांगतो, तुमच्या मतावर आपण ठाम येऊ. फक्त एक शेवटचं सांगतो की FIR झालंय, दुरुस्ती पण झाली, त्यांना संरक्षण पण मिळालंय कुटुंबाला, सरकारी वकील देतो तीही कबूल झालंय. सीआयडीची स्थापना करतो तीही त्यांनी सांगितलंय, यांच्याकडे IG साहेबांना सांगितलंय, सरकारनं पण सांगितलंय. पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावर आलोय. त्याच्यातला एक API PSI ते स्वतः निलंबित करायला लागले, एकाचा प्रस्ताव त्यांना IG साहेबाकडे पाठवावा लागत, तेही निलंबित करतो म्हणले. आणि आरोपी पकडायलाही त्यांनी सांगितलं 5-6 घंट्यात होईल. आता ते म्हणतात मला उघड करता येत नाही किंवा 2-3 दिवसाच्या आत होईल. चौथ्या दिवशी पुन्हा आपलं गाव आपण सगळेजण पुन्हा आंदोलनाला लागू, पुन्हा आंदोलनाला लागू. मला वाटतं आपल्या भावावरती आपण अंत्यसंस्कार करून घ्यावा.
दादा, तुम्ही म्हणताल तसं, फक्त तुम्ही 3 दिवसाच्या नंतर आमच्या पाठीमागे असंच खंबीरपणे उभा राहा, आम्ही गाव तुमच्या पाठीमागे खंबीर उभा राहू.
आपण कंपल्सरी लढत राहू जोपर्यंत आपल्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढत राहू. जर आता झाली फसवणूक केली असं ग्राह्य धरा, CID फसवणूक केली, सरकारी वकिलात केली, आपले मोठमोठे वकील देऊ आपण.
फसवणूक केली तरी काय
दादा, आपण मान्य नाही, ही गोष्ट आपण मान्य करू.
त्याला दोष धरायलाच जाऊ आपण.
SP साहेबांना फक्त त्यात गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं की हा विषय इथं संपल्याच्या नंतर त्याचं गांभीर्य तर निघून जातं बऱ्याच वेळेस. आज जी तीव्रता आहे दुःखाची, ही तीव्रता बऱ्याच वेळेस प्रशासनाकडून निघून जाते.
नाही, ते म्हणतात
तर माझी एकच विनंती त्यांना, SP साहेबांना, की ही तीव्रता कायम राहावी, गांभीर्य तुमच्याकडे असावं.
हो, बोलले ना ते.
थांबायला तयार आहोत.
तरी बोलतील एकदा, पुन्हा त्यांच्याकडे देतो.
आपण
नाही, थांबा थांबा, बोलू नका साहेब, बोलत असताना बोलू नका, थांबा, बोलू द्या साहेबाला, बोलू नका. भागवत कदम.
भागवत कदम यांनी मुद्दा मांडलेला एकदम बरोबर आहे. आमच्याकडून तसं काही होणार नाही. त्यांनी जे मांडलं, मुद्दा मांडला, त्याच्याप्रमाणेच आमची कारवाई होत राहील. गांभीर्य, अशा प्रकारचं गांभीर्य कधीच आम्ही कमी लेखत नाही किंवा अतिशय हा प्रकार घडलेला गंभीरच आहे. आमच्याकडून कोणतीही अशी चूक होणार नाही.
आपण मला वाटतं एका गोष्टीवरती ठाम होऊ, आपण अंत्यसंस्कार भावाचे करू आपल्या, कारण मला शब्द सुचत नाही, कारण एवढं मोठं कार्य केलंय, दिवाळीतला आपला, किमान त्यांना तरी नका रे आता ही करायला होईल. पुढे ते आरोपी अटक केलेत, आणखीन करतील, ते निलंबन घेऊन, निलंबन नाही महत्वाचं आपल्यासाठी. आपल्यासाठी जीव गेलाय हे सुद्धा फासावर लटकाले पाहिजेत, हे आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचं. जास्तीत ते निलंबन बी होईल, नाही झालं तर लढू, CID साठी लढू, सरकारी वकिलासाठी पण लढू. आणखी काही म्हणणं आहे का तुमचं? म्हणजे तुमच्या म्हणणं, तुम्ही म्हणता तो सांगितलं ना.
आम्ही हा म्हणलो, उद्या त्याला मागं पुढे झालं तुम्ही म्हणता तूच हा म्हणला होता म्हणून आम्ही ऐकलं. तुमचंही सहमती पाहिजे. गावकरी बोला, तुम्ही सांगा काय तुमच्या आता आपण.
पीएमची प्रक्रिया चालू आहे. पीएम झाल्यानंतर ज्यावेळेस शव गावात येईल त्यावेळेस लागलीच अंत्यविधीचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे आता कुणी कुठं जाऊ नका. पीएमची कारवाई चालू आहे. पोस्टमॉर्टम होऊन शव आपल्याकडे उपलब्ध झाल्यानंतर आपण लगेच इथं खंदाऱ्याच्या रोडला अंत्यविधी करणार आहे, शिंदे रोडला. त्यामुळं त्या हिशोबाने आपण थांबा.
आम्हाला ऐकू द्या ना.
आता आता लागलीच अंत्यविधी.
एक तासात
शव आपल्याला प्राप्त झालं तर मस्साजोगला लगेच येणार आणि लगेच अंत्यविधी होणार आहे.
एक तासात अंत्यविधीची तयारी आपण करणार आहोत.
हा, त्यामुळे कृपा करून आता कोणी गोंधळ घालू नका. आपण आपल्या पुढच्या अंत्यविधीच्या प्रक्रियेसाठी आपण तयारी लागू.
साहेब, आता इथून hello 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 hello.
PM in camera आहे का?
असे आपल्या आज गावामध्ये प्रकार चुकीचा घडलेला आहे. इथून पुढे साहेब जिल्ह्यामध्ये असे चुकीचे प्रकार घडते, याला परळीची गँग सगळं पूर्णपणे ताकद देते. असे प्रकार कुठे जिल्ह्यात घडू नयेत म्हणून असं तुम्ही आम्हाला आणि आमच्यावर पण पुन्हा असे डबल गुन्हे होऊ नये असं आम्हाला दोन शब्द तुम्ही आम्हाला शब्द द्या. खोटे नाटे गुन्हे होऊ नये.
अंत्यविधीचा काही पाहुणे वापस गेलेले.
अशा प्रकारचे जे गुन्हा आहेत जे
खोटे नाटे गुन्हे होऊ नये.
निर्माण दहशत करून निर्माण होतात,
मी ग्वाही देतो
की असे गुन्हे जिल्ह्यात घडू नये कुणाकडूनही. आम्ही पुरेपूर कसोटीने प्रयत्न करू आणि जर असे गुन्हे घडले कोणाचे तर त्याला पुरेपूर शासन करण्याचा आमचा निर्धार आहे. कोणी पण हलक्यात घेऊन चालणार नाही.
पोलिसांना